पाटील इफेक्ट हा शब्द ऐकल्यावर तुम्हाला वाटलं असेल की कुठल्या तरी जिल्हा परिषदेच्या राजकारणातला किंवा आमदार खासदारकीच्या राजकारणातला कुठल्या तरी पाटलाचा इफेक्ट असेल. पण प्रत्यक्षात मागच्या आठवड्यात जगभरात IT sector कोसळला. गुगल असो, ॲमेझॉन असो, TCS असो, इन्फोसिस असो, सगळ्या IT कंपन्यांचे शेअर्स 6 ते 8 टक्क्यांनी घसरले. जगभरात 45 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं. भारतात 2.5 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं. या सगळ्यांमागे एक कंपनी आहे, ती म्हणजे Anthropic. आणि त्या कंपनीमागचं नाव आहे RahulPatil. मग या Anthropic नावाच्या कंपनीच्या मागे, तिच्या यशाच्या मागं आणि जगभरात हे जे काही सगळं घडलं त्याच्या मागचा जो माणूस आहे तो आहे RahulPatil, जो अँथ्रोपिकचा चीफ टेक्नॉलॉजी ऑफिसर आहे. मग राहुल पाटलांनी असं काय केलं की या सगळ्या घडामोडींच्या मागे त्यांचं नाव पुढे आलं? हा पाटील इफेक्ट म्हणजे काय आहे आणि RahulPatil हे स्वतः कोण आहेत, त्यांचा भारताशी, महाराष्ट्राशी काय संबंध आहे, ते बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी विहंग ठाकूर. मागच्या आठवड्यात आपण पाहिलं की जगभरातल्या IT कंपन्यांचे शेअर्स एकाच दिवसात मोठ्या प्रमाणात पडले. गुगल, ॲमेझॉन, मायक्रोसॉफ्ट, मेटा सगळ्यांनाच फटका बसला. भारतात TCS, Infosys, Wipro, HCL या सगळ्या कंपन्यांचे शेअर्स 6 ते 8 टक्क्यांनी कोसळले. जगभरात एकूण 45 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं. भारतामध्ये 2.5 लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं. इतक्या मोठ्या प्रमाणात IT sector का कोसळला? यामागे एकच कारण सांगितलं जात आहे, Anthropic या कंपनीचं नवीन AI update. आता ही Anthropic company काय आहे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. Anthropic ही अमेरिका सॅन फ्रान्सिस्कोमधील एक AI company आहे. ही कंपनी ChatGPT आणि जेमिनाय सारखे AI chatbot बनवते. अँथ्रोपिकचा चॅटबॉट म्हणजे क्लॉड. मागच्या आठवड्यात अँथ्रोपिकने मोठे 2 अपडेट्स दिले, क्लॉड कोवर्क आणि क्लॉड कोड. हे अपडेट्स आल्यानंतर IT सेक्टरमध्ये एकच खळबळ उडाली. आतापर्यंत आपण ChatGPT, Gemini वापरतो माहिती, लेखन आणि थोडंफार कोडिंगसाठी. पण क्लॉड कोवर्क आणि क्लॉड कोड काय करतात? तुम्ही म्हणाल मला ॲप बनवून दे, तर AI थेट ॲप्लिकेशन तयार करतो. सॉफ्टवेअर बनवतो, तर हा AI code लिहितो, टेस्ट करतो. फक्त एवढंच नाही, लीगल रिपोर्टिंग, डॉक्युमेंटेशन हेही सगळं AIच करतो. यामुळे जगभरातल्या IT नोकऱ्यांवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आणि त्यामुळेच शेअर मार्केटमध्ये घसरण झाली. या सगळ्या घडामोडींना सोशल मीडियावर नाव दिलं गेलं पाटील इफेक्ट, कारण या सगळ्या अपडेट्स मागे जो माणूस आहे तो म्हणजे RahulPatil, Anthropic कंपनीचा चीफ टेक्नॉलॉजी ऑफिसर, थोडक्यात CTO. लोक असं म्हणू लागले की एका राहुल पाटलांनी संपूर्ण जगभरातल्या IT सेक्टरला हादरवून सोडलं.
म्हणून या सगळ्या घडामोडींना पाटील इफेक्ट असं नाव मिळालं. RahulPatil हे भारतीय आहेत. ते महाराष्ट्राचे नसले तरी महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील आहेत. ते कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यातील आहेत. त्यांचे वडील डॉक्टर विश्वनाथ पाटील आणि आई नीलम पाटील हे दोघेही कॉलेजमध्ये शिकवतात. RahulPatil यांचं शिक्षण बेंगळुरूमधील बाल्डविन बॉईज स्कूलमध्ये झालं. त्यानंतर PS कॉलेजमधून त्यांनी सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगची डिग्री घेतली. अमेरिकेतील ओरिझोना स्टेट युनिव्हर्सिटीमधून त्यांनी मास्टर्स डिग्री घेतली. यानंतर ते अमेरिकेतच स्थायिक झाले. RahulPatil ऑक्टोबर 2025मध्ये अँथ्रोपिकचे CTO झाले. त्यांनी आल्यानंतर काही मोठे बदल केले. याआधी महागडे चिपसेट वापरले जात होते, त्यांचा ऑप्टिमम वापर सुरू केला. मेमरी यूज सुधारला, AI मॉडेल्सचा कोड ऑप्टिमाइज केला, टीम्स रिऑर्गनाईज केल्या, प्रोसेसिंग स्पीड वाढवला. हे सगळे बदल टेक्निकल लोकांना समजणारे आहेत. पण याचा परिणाम इतका मोठा झाला की फक्त 3-4 महिन्यात क्लॉड कोवर्क आणि क्लॉड कोडमध्ये मोठा अपग्रेड झाला. अँथ्रोपिकने एक नवीन मॉडेल आणलं, ऑलवेज ऑन AI agent. याचा अर्थ हा AI सतत चालू राहतो, त्याला ब्रेक, रेस्ट, रिलॅक्स काहीच लागत नाही. 24/7 काम करणारा AI agent. यामुळे सास म्हणजे सॉफ्टवेअर ॲज अ सर्व्हिस क्षेत्राला मोठा धक्का बसला. यालाच लोक म्हणू लागले SaaSpocalypse. या बदलांचा IT सेक्टरवर काय परिणाम झाला ते आपण पाहूयात. IT कंपन्यांचा बिझनेस मॉडेल धोक्यात आला. सॉफ्टवेअर इंजिनियरच्या नोकऱ्यांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. आउटसोर्सिंग कंपन्यांवर मोठा परिणाम झाला. भारतासारख्या देशांमध्ये IT सेक्टरवर दबाव आला, म्हणूनच शेअर मार्केटमध्ये घसरण झाली. पण भारतासाठी एक गुड न्यूज सुद्धा आहे. Anthropic बेंगळुरूमध्ये आपलं ऑफिस उघडत आहे. टोकियोनंतर हे दुसरं आंतरराष्ट्रीय केंद्र असेल. यामुळे भारतात AI infrastructure आणि टॅलेंटला मोठी चालना मिळणार आहे. राहुल पाटीलसाठी हा क्षण महत्त्वाचा आहे, कारण तो आपल्याच शहरातून जगातील सर्वात प्रभावी AI कंपनीला चालवणार आहे. ही आहे RahulPatil या एका भारतीय प्रतिभावान व्यक्तीची स्टोरी. एका भारतीय माणसाने ठरवलं तर तो जगभरातल्या टेक इंडस्ट्रीला हादरवू शकतो, हे या स्टोरीतून दिसतं. पण त्याचबरोबर ही स्टोरी आपल्याला एक इशाराही देते. AIमुळे भविष्यात नोकऱ्या कशा बदलणार आहेत हेही आपल्याला समजून घ्यायला हवं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?